माझा एक प्रॉब्लेम आहे, समोरून जोपर्यंत विरोध होत नाही तोपर्यंत मी शांत असतो. ज्यावेळी विरोध होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे थोडे दिवस थांबा आणि बघा, असा सूचक इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी विरोधकांना दिलाय. महाविकास आघाडी डॅमेज होत आहे या विचारलेल्या प्रश्नावरून जयंत पाटलांनी हा इशारा दिला आहे. मात्र कोणाचे नाव न घेता जयंत पाटलांनी दिलेला हा इशारा नेमका कोणासाठी आहे हे याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे.
महाविकास आघाडी डॅमेज होते जिल्ह्यात.
काय होत नाही.
डांगेंचा देखील आज प्रवेश.
महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली जनता, काय माझा प्रॉब्लेम आहे काय, समोर रेजिस्टन्स जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतंय.
तुमचा डायलॉग टप्प्यात, तुमचा डायलॉग एक लोकांना ऐकायचा आहे. टप्प्यात आल्यानंतर तुम्ही जो जो आज अण्णा डांगेचा प्रवेश आहे, काय म्हणजे?
अण्णा डांगेंचा देखील आज प्रवेश होतोय.
त्यांनी तिकडे जायचा निर्णय घेतला.